नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. व आता एक नजर टाकूया महाराष्ट्रातील घडामोडीवर आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
यांच्या चरणी त्रिवार मुद्रा. स्वामींच्या आशीर्वादाने जसं आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा पादुका घरी आल्या आणि आता इथं बसलेले सर्व जे काही जुने लोक आहेत त्यांना माहिती की पादुकांचं कार्य कसं सुरू झालं. 2 वर्षापूर्वीपर्यंत जवळपास 2 ते 2.5 वर्ष हे पूर्ण कार्य गुप्त रूपाने होतं, कारण महाराजांचा तसा आदेश नव्हता. महाराजांचा एवढाच फक्त आदेश आला होता की मी तुझ्या घरी आलेलो आहे, हे जगकल्याणासाठी आलेलो आहे आणि हे कार्य तू जगापर्यंत पोहोचव. कार्य कसं होईल काय होईल कुणालाच माहित नव्हतं. फक्त आम्ही एक 4-5 जण फक्त त्या ठिकाणी सेवा करायचं. प्रश्नोत्तराला काही निवडक लोकांनाच फक्त माहिती होतं की या ठिकाणी प्रश्नोत्तर चालतात. आणि जर प्रश्नोत्तराला एखादा नवीन माणूस आला तर त्याला सांगायचं की बाबा इथलं जर सांगितलंस की तू इथं प्रश्नोत्तर चालतात तुझं पहिल्यांदा वाईट होईल, ही पहिल्यांदा त्याला भीती घालायची. कारण आम्हालाच भीती वाटायची, म्हणलं महाराज सांगतायत खरं पण आपण तर फार सामान्य लोक आणि हे सगळं कसं करायचं. त्यामुळे त्याला भीती घालून आम्ही हे कार्य महाराजांनी हे सुरू केलं. आणि ज्यावेळेस कार्य सुरू केलं तेव्हा दत्त जयंतीला श्री गुरु महाराजांचा आदेश आला गाणगापूरवरनं की आम्ही सुद्धा ह्या पादुकांमध्ये आता प्रवेश करतोय आणि इथून पुढे तुझं कार्य वाढत जाईल आणि आता जगामध्ये सांग की आम्ही या ठिकाणी आहोत, आता तुला कोणाला घाबरायची आवश्यकता नाही. आणि त्या दिवशी पहिला आरती आपल्याला सुरू करायची होती, पण महाराजांनी सांगितलं होतं की मुख्य मठाची आरती ही पहिल्यांदा एक मठ सुरू होईल आणि चतुर्वाडीला पहिल्यांदा आरती सुरू झाली. म्हणजे आमचं भाग्य थोडंसं उशिराच होतं आणि चतुर्वाडीला पहिल्यांदा आरती सुरू झाली. आणि त्यानंतर जवळपास 6 ते 7 महिन्यानंतर स्वामी महाराजांनी आज्ञा केली की घराच्या 15 पावलांवरच तुला मी मठाची जागा देईल आणि त्याच ठिकाणी ते कार्य सुरू होईल. आणि आमच्या इथं पंडित काका आणि शिंदे काका आलेले, त्यांच्या मदतीने सोसायटी बरखास्त झाली. अचानक कॉलनीची जागा त्यांनी मिळवून दिली आणि दत्त महाराजांसहित स्वामी महाराजांचं. बरं, परिस्थिती कशी होती, श्री गुरु महाराजांचा तो आदेश होता की आम्ही पण तिथे होतो आणि त्यांची इच्छा होती की दत्त महाराजांना पण स्थापन करावं. महाराजांचा आदेश आला की आम्ही दत्त महाराजांच्या स्वरूपात या ठिकाणी आहोत. कारण आपल्याला माहिती आहे की श्रीपाद स्वामी महाराजांच्या आणि श्री गुरु महाराजांच्या जर नियमाप्रमाणे आपण वागत गेलो तर आपल्याला शक्यच होत नाही. आपण फारच कडक नियम आहेत. आणि स्वामी महाराजांचा हा जो पूर्ण ब्रह्मदत्त अवतार आपण मानला जातो. आजही अक्कलकोटमध्ये भरपूर लोक, अक्कलकोटचेच लोक महाराजांना संत मानतात.
पण हा पूर्ण ब्रह्म दत्त अवतार ज्यांना ज्यांना समजला त्यांना कळतं की महाराज हे प्रत्यक्ष परब्रह्म आहे आणि स्वामींचेच अवतार हे श्री गुरु महाराज आणि श्रीपाद स्वामी होते. तो 750 वर्षाचा देह महाराजांचा होता. आपण जर पिंगला ज्योतिषी नाना रेखींचं जर पाहिलं तर आपल्याला त्याच्यात लक्षात येईल की महाराजांचा देह हा त्या काळामध्ये 750 वर्षाचा होता. आणि श्रीपाद प्रभूंच्या चरित्रामध्ये येतं की अमावस्येच्या दिवशी दुपारी 12 वाजता भिक्षेला सुमती मातेकडे जे आले होते ते दत्त महाराज होते आणि ते दत्त महाराज दुसरे तिसरे कोणी नाही, साक्षात स्वामी महाराज होते. आणि तिथून जर आपण महाराजांचा अक्कलकोटमध्ये येण्याचा जर हे काळ पाहिला तर तो बरोबर 750 वर्षाचा होतो. आणि महाराजांचा देह जर पाहिला तर आपण चोळप्पा महाराजांच्या घरी पाहतो की चोळप्पा महाराजांच्या घरी जो सदरा आहे तो माझ्यासारखा पूर्ण माणूस त्याच्यामध्ये बसून जाईल, तो महाराजांना इथपर्यंत यायचा. म्हणजे महाराजांची देहयष्टी ही त्या काळातली नव्हती हे सगळ्यांना त्यावेळेस कळायचं. पण काय असतं, आपल्यावर मायेचा जो पडदा असतो त्यामुळे महाराज हे कोण आहेत हे लोकांना त्यावेळेस हे कळत नाही. महाराज हे संत आहेत हे आजही खूप लोक म्हणतात की ते अक्कलकोटचे संत आहेत. म्हणजे महाराजांचं जसं कार्यक्षेत्र फक्त अक्कलकोट आहे, कारण जर तसं पाहिलं तर महाराजांच्या हातामध्ये जी गोटी होती ते साक्षात ब्रह्मांड होतं. आता ब्रह्मांडामध्ये पृथ्वीच डॉट दिसत नाही, एक छोटासा डॉट सुद्धा ब्रह्मांडामध्ये पृथ्वी दिसत नाहीये. आणि असं ब्रह्मांड महाराजांनी हातात धारण केलं होतं, असे ते सुद्धा असं गोटी स्वरूपात. तर महाराज या ब्रह्मांडामध्ये असं एकही क्षेत्र नाही की ज्या ठिकाणी महाराज नाही. मग आपल्या सगळ्यांचं मत असं येतं की आज अक्कलकोटलाच हे 1008 पारायण का? जर आपण श्री गुरु महाराजांचं जर चरित्र वाचलं किंवा आपण जर स्थान महात्म्य पाहिलं तर गाणगापूरला गेलं तर आपल्या लक्षात येईल की त्या ठिकाणी खूप लोक ओरडत असतात. म्हणजे बाधेचे जे त्रास असतात ते गाणगापूरमध्ये कमी होतात. श्री गुरु महाराजांचं दुसरं क्षेत्र आहे औदुंबर आणि नृसिंहवाडी. त्या ठिकाणी आपल्याला असं कधीच दिसणार नाही. महाराज तर एकच आहे, तिथेही श्री गुरु महाराज आहेत, इथेही श्री गुरु महाराज आहेत. मग या ठिकाणी असं होतं आणि त्या ठिकाणी तसं का होत नाही? प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांची कार्यशक्ती ही वेगळी ठेवलेली आहे. पितरांचा मुक्तीसाठी आपल्याला गाणगापूर सांगितलेलं आहे महाराजांनी. आणि जर आध्यात्मिक प्रगती व्हायची असेल तर तो माणूस बरोबर वाडीला जाऊन जॉईन होतो. हे महाराजांचे वाक्य आहे. अडचणीसाठी तुम्हाला गाणगापूर दिलेलं आहे, अडचणी तिथेही सुटतात नाही असं नाही, पण कार्यशक्ती ही महाराजांची त्या ठिकाणी वेगळी आहे. तसं महाराजांचं भारत भ्रमण सोडून म्हणजे जर पाहिलं तर छेलीखेडे ग्रामापासून महाराजांनी भारत भ्रमण केलेलं आहे. आणि रामकृष्ण परमहंसाच्या चरित्रामध्ये जे नंगे बाबा म्हणतात ते नंगे बाबा दुसरं कोणी नाही, साक्षात स्वामी महाराजच होते. आणि महाकालीच्या मंदिरापाशी त्या नदी तीरावरून गंगेवरून चालत आले पाण्यावरनं चालत होते आणि ते रामकृष्ण परमहंसांनी पाहिलं आणि पाहिल्यानंतर महाराजांना शब्द वापरला की आप ऐसा चमत्कार करोगे तो कैसे चलेगा, लोग चमत्कार की अपेक्षा करेंगे. कारण चमत्कार जर तुम्ही दाखवत राहिलात तर लोक फक्त चमत्काराची अपेक्षा करतील. असं म्हणल्यानंतर महाराज त्याच तीरावरनं परत चालत चालत तीर बदलला आणि महाराज निघून गेले. अहमदपुरामध्ये भारती बुवांचा मठ आहे. ते भारती बुवा कोण तर चंचल भारती, आणि हे चंचल भारती कोण तर साक्षात स्वामी महाराज. म्हणजे ब्रह्मांडामध्ये असं कोणतं क्षेत्र नाही की महाराज तिथं नव्हते, पण अक्कलकोटामध्ये सगळ्यात जास्त 33 वर्ष महाराजांनी ते कार्य केलं आणि महाराजांची कार्यशक्ती ही अक्कलकोटामध्ये महाराजांनी ठेवली. आणि म्हणून महाराजांनी सांगितलं की या ठिकाणी माझ्या सेवा केल्यानंतर खूप लोकांना असा प्रश्न पडतो की आपण इतक्या मोठ्या सेवा महाराजांच्या करतो पण आपल्याला फळच मिळत नाही. एक तर परिस्थिती अशी होते की महाराजांवर त्याचा विश्वासच नसतो किंवा मी करतोय ही भावना असते. मध्ये एक मुंबईचे फार मोठ्या स्वामी भक्त आहेत त्या ताई, त्यांच्याकडे साक्षात स्वामी महाराजांच्या पादुका म्हणजे महाराजांचा वास आहे. त्या पूर्ण त्या मुंबईमध्ये परिचित आहेत, कारण मोठे मोठे राजकारणी, ऍक्ट्रेस, बॉलिवूडचे लोक त्यांच्याकडे जातात अडचणी सोडवायला. पण अचानक त्यांना त्यांच्या मिस्टरांना भयंकर मोठा त्रास सुरू झाला आणि त्यांना स्वतःला अटॅक आला ब्रेनचा. एवढं सगळं अचानक का घडलं हा त्यांचा प्रश्न त्यांनी जेव्हा महाराजांना विचारला, मलाही थोडा प्रश्न पडला की एवढी मोठी व्यक्ती स्वामींची भक्ती, आपण कसा प्रश्न घ्यायचा. पण स्वामींचं वाक्य होतं की ते तुझं काम आहे, जे मी सांगणार आहे ते तू फक्त सांग. असं महाराजांचं वाक्य आतनं आल्यानंतर फक्त एकच गोष्ट त्यांना सांगितली की महाराज काय म्हणतात विचारलं तर महाराज म्हणतात हिला स्वतःचा अहंकार आहे, की हिला वाटतं हे सगळं मी करते, आणि हा अहंकार असल्यामुळं त्या व्यक्तीच्या अडचणी सुटत नाही, उलट अडचणी वाढल्या. खूप जणांना खूप शंका असतात, आम्ही एवढी मोठी सेवा करतो मग आमचे कामं का होत नाही, तिथं मीच येतो, मी एवढी मोठी सेवा करतो, करता करविता ते आहेत. आणि स्पष्ट आहे बरं का, खूप लोकांना असं वाटतं, काय असं आपण नॉर्मली म्हणतो सुद्धा की तू काय रोज 100 माळी जप करतो, मी रोज एकच माळी जप करतो. तो 100 माळी जरी जप करत असला किंवा तुम्ही एक जरी माळ करत असला, दोघंही स्वार्थीच आहात, दोघंही स्वतःसाठीच करत असतो. महाराजांचं कल्याण व्हावं किंवा महाराजांसाठी कुणीही करत नाही. त्यामुळं दोघांची पातळी जर आपण पाहिली तर सेम असते, आपण उगाच दुसऱ्याला मोठेपणा देत असतो. आणि त्या सेवेला काही लोकांना उगाच ती सवय असते की आपली सेवा सांगायची, त्याला नजर लागते, त्यातनंही त्यांची कामं होऊ देत नाही. आपण जर स्वामी चरित्र वाचलं तर दत्त जयंतीला, सॉरी स्वामी जयंतीला महाराजांचं वाक्य होतं की याच्यामध्ये चोळाप्पा महाराज आहेत, बाळाप्पा महाराज आहेत. खरं पाहिलं तर चोळाप्पा महाराजांच्या भेटीमुळे महाराज अक्कलकोटामध्ये आले. आणि आपण आपल्या एखाद्या मठामध्ये एखादा जर माणूस थोडासा लोभी असला की आपण म्हणतो हा चोळाप्पा आहे. एखादी बाई थोडस महाराजांवर शिरजोरी करत असली मठामध्ये की तिला लगेच नाव असतं, सांगायची गरज नाही, सुंदराबाई.
म्हणजे परिस्थिती अशी आहे, एखादा भक्त असला की आपण सांगतो की हा बाळाप्पा सारखा आहे. हे सगळे पात्र असं आहे का हो, वाटतं का की ज्यांच्या चरणाच्या पादुका जेव्हा हरिभाऊंवर ठेवल्या ते साक्षात स्वामी सुख झाले. म्हणजे महाराजांच्या फक्त पादुका जर ठेवल्या गेल्या तर ते साक्षात त्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त होऊन ते स्वामी सुख झाले. आणि बाकीचे जेवढे पात्र म्हणजे आपल्या स्वामी चरित्रामध्ये येतात, साक्षात परब्रह्म त्यांच्या घरी नांदायचे. चोळप्पा महाराजांच्या घरी साक्षात स्वामी महाराज गेले, तिथं त्यांच्याच हातनं खायचे. सुंदराबाई महाराजांना घास भरवायची आणि त्या सुंदराबाईच्या शिवाय तर महाराजांचं चालतच नव्हतं. मग हे लोभी असू शकतील का? हा थोडासा विचार केला ना आपल्याला समजतं हे फार मोठे योगी होते. आणि आपल्यासारख्याला एक नाटक करून दाखवण्यासाठी ते पात्र महाराजांनी त्यांना जन्म घेऊन दिलं होतं. आपण त्यांना नावच ठेवू शकत नाही. हे जन्म जन्मांतरीच्या पलीकडे गेलेले महान योगी सगळे हे लोक होते. आपण महाराज सुंदराबाईला नेहमी म्हणायचे की सुंदरे बोडके, तुझ्या पूर्ण पिढ्यातलं जे काही लालूच आहे हे मी एकाच पिढीत टाकले, त्यामुळे तुझ्यात टाकले. तुझी कोणतीही पिढी याच्यानंतर पैशाचा हव्यास करणार नाही. आणि त्याच स्वामी महाराजांनी दिलेल्या त्यांच्याकडच्या पादुका आज पुण्यामध्ये आहेत. त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचा लालूच नाही. तुम्ही कोणाच्याही घरी पादुका जर म्हणल्या तर त्या पादुका फुकट घेऊन येतात, पैसा लागत नाही. म्हणजे हे परब्रह्मांनी केलेलं नाटक होतं की आपण मठामध्ये आल्यानंतर किंवा काय म्हणतात त्याला, कुठेही आपल्या घरामध्ये किंवा व्यवहार जगतामध्ये आपण कसं वागलं पाहिजे हे सांगण्यासाठी ते स्वामी चरित्र लिहिलं गेलं. महाराजांवरचा विश्वास वाढावा म्हणून महाराज छोटे मोठे सारखे चमत्कार करत असतात. पण महाराजांचं आज एक वाक्य हे महाराजांनी सांगितलं की सेवा करण्याची वेळ थोडीशी आपली जर बदलली तर आपल्याला नक्कीच फरक पडतो. आपण नेहमी एखाद्या नदीचं स्नान करायला गेलो तर आपल्याला सांगितलं जातं संगमावर स्नान करा, कारण दोन नद्यांचा संगम ज्या ठिकाणी होतो ती जागा फार पवित्र मानली जाते. त्याच पद्धतीने रात्र आणि सकाळ ह्या दोघांचा संगम ज्या ठिकाणी होतो ती असते पहाट. त्या काळामध्ये केलेलं जे काही सेवा असते ती फार लवकर परब्रह्मापर्यंत स्वामींपर्यंत पोहोचते. त्याचबरोबर संध्याकाळचा जो संगम काळ असतो, दुपार आणि रात्र ह्याच्यामधला जी सायंकाळ मानली जाते. महाराजांचं एक वाक्य होतं, ज्या घरामध्ये जर सकाळी नाही उठलं झालं पण ज्या घरामध्ये सतत भांडणं होतात, सतत लोक आजारी असतात, त्यांनी साधा सोपा रोज सायंकाळी दिवा लावायचा तुपाचा, अर्धा ते एक तास श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आणि अर्धा तास दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ह्याचा जर जप केला तर 1.25 महिन्यामध्ये त्या घरातले आजार असो, त्या घरातले भांडणं असो, हे आपोआपच शांत होतील. त्या घरामध्ये कितीही व्यसनाधीन माणूस असो, हे आपोआप शांत व्हायला सुरुवात होतील. नक्कीच कितीही मोठी अडचण असो, त्याच्यातनं मार्ग मिळायला सुरुवात होईल. कारण त्या काळात केलेली संगम आहे तो, त्या काळामध्ये केलेली सेवा ही प्रचंड प्रमाणात यश देते. महाराज नेहमी सांगतात की सनातन संस्कृती आपण मानतो, आपल्याला संध्याकाळी मागच्या पिढीतले लोक संध्याकाळी कधीच घराच्या बाहेर पडत नव्हते. बरोबर सायंकाळी दिवा लावला जायचा. आज तो संध्याकाळी 8 वाजता लागतो, लागला तर लागला, नाही तर तो पण लागत नाही. पण संध्याकाळचा तो दिवा लावल्यानंतर सगळेजण रामरक्षा स्तोत्र किंवा ते लहान मुलांना आपण छोटे मोठे स्तोत्र वाचायला लावायचो. आणि हे कारण होतं की ती संध्याकाळीच का केली जायची, कारण 2 वेळेचा तो संगम होता. हे महाराजांचं आजचं येतानाचं वाक्य होतं की हे आज सांग की हे संगम काळ का महत्वाचा आहे. त्यामुळे प्रत्येकाने ह्या सेवा आपण नक्कीच त्याच्यामध्ये करायच्या. यानंतर प्रसाद होईल. सर, यानंतर झालेली सर्व सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. यानंतर केदार वाघमारे एक 5 मिनिटं आपल्याला बोलू.
वळसंग या गावी सर्वजण स्वामी सेवा घडवण्यासाठी इथं आलेला आहात. वक्त्यांची या ठिकाणी त्यांनी आपापली माहिती दिली, महाराजांनी माहिती दिली. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ आम्ही वळसंग येथे सुरू केलं. याचा एक उद्देशच असा होता की जी स्वामी सेवा करण्यासाठी, स्वामी दर्शन घेण्यासाठी अक्कलकोट किंवा गाणगापूर दत्त महाराजांकडं पायी चालत ज्या दिंड्या जातात, जे लोक जातात त्यांचा याआधी मुक्काम कुठं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, हनुमानाच्या मंदिराच्या पटांगणामध्ये असायचा. मग आम्ही एक ट्रस्ट करून की ज्या लोकांची पायी जाणाऱ्या लोकांची इथं राहायची व्यवस्था व्हावी, जेवणाची व्यवस्था व्हावी, आंघोळीची, बाथरूमची व्यवस्था व्हावी, या उद्देशानं हे श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ आम्ही इथं सुरू केलेलं आहे. यामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांचा मुक्कामाची व्यवस्था मोफत असते, जेवणाची व्यवस्था मोफत असते, राहायची व्यवस्था सगळी मोफत असते. एक स्वामी सेवा म्हणून आम्ही या ठिकाणी करतो. या परिसरामध्ये आम्ही जवळपास 900-1000 झाडं लावलेली आहेत. गेली 3-4 वर्षे ती जगवतो आहोत. या बाजूला तुम्हाला एक तलाव दिसेल, तिथं पाणी म्हणजे पाणी पुनर्भरण आम्ही केलेलं आहे. पाणी अडवा पाणी जिरवा या ठिकाणी प्रकल्प आम्ही राबवलेला आहे. सेवा मंडळाच्या वतीनं आमच्या गावामध्ये जर कोणाच्या घरी अशी वाईट घटना घडली, मयत वगैरे झालं, तर त्या घरासाठी आम्ही महाप्रसाद देतो. त्यांच्या जेवणाची व्यवस्था आम्ही नित्य नियमानं या ठिकाणी करतो की जेणेकरून एक समाजामध्ये एक स्वामींचा आशीर्वाद असावा, स्वामींबद्दल एक आत्मीयता असावी, हा प्रयत्न आम्ही सेवा मंडळाच्या वतीनं करतोय.
तुम्ही आलात, श्री पादुका मठ चेन्नई मठाचे सगळी मंडळी आली, सोलापूर मठाची अनेक मंडळी म्हणजे परिसरातून आलेला आहात, तर श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ वळसंगच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो आणि पुढील कार्य चेन्नई मठाचे म्हणजे त्यांना देतो.
ज्यांनी पोळ्या भाजी आणल्या ना, त्यांनी तुला भात घ्यायचा की नाही त्याच्यावर अवलंबून आहे. अन्न हे वाटोळं नाही झालं पाहिजे. प्रत्येकाने ते व्यवस्थित शुद्ध
चालतंय. ते ज्यांनी डबे आणलेत आता, तर ते डबे काय करा तुम्ही, आता तुम्हाला माहिती आहे, आता ते तुम्ही खाणार नाही ते तिथं स्वयंपाकघरामध्ये ते तुमचं जमा करा डब्बा जे शिल्लक राहिलेला आहे तो.
उठायचं जेवण.
आणि आता या ठिकाणी भात आणि सांबार ठेवलेला आहे. पहिल्यांदा 150, हो, सर्वासाठी संध्याकाळ पण आहे. आणि ते आता जे आणलं जे खराब होणार नाही तर असं तुम्ही स्वयंपाकघरामध्ये तिथे देऊन टाका ते. आणि आता फक्त 150 महिला या ठिकाणी उरतील आणि ते जेवायला बसतील, बाकीच्यांनी जागे.
आप देख रहे हैं गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है.